नमस्कार. भूमीने वकिलांचं आणि पारितोषचं चोरून बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे भूमीला कळून चुकलेलं असतं की खरोखर हॉस्पिटलमधून हे बाळ गायब झालेलं आहे. आणि भूमीला आता मात्र खूपच आस लागून राहिलेली असते. काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला चौकशी केलीच पाहिजे, लवकरात लवकर त्या नर्सला गाठायलाच पाहिजे, त्या नर्सशी बोललंच पाहिजे आणि जोपर्यंत मी त्या नर्सशी बोलत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. म्हणून भूमी त्या हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तेव्हा भूमी रिसेप्शनच्या इथे जाऊन त्या नर्सची चौकशी करत, तेव्हा रिसेप्शनच्या इथे कळतं की नर्स इथे काम करत नाही. पण खरं सांगू का मॅडम, त्या नर्सच्या नावावरती 2 केससुद्धा आहेत, कारण तिने नवजात बाळांना पळवलेलं आहे. हे ऐकून भूमीला खूपच मोठा धक्का बसतो. रागिणी भूमीचा पाठलाग करत असते आणि रागिणी हे सर्व ऐकते. तेव्हा रागिणी स्वतःशीच बोलते, वाट लागली, जर का ही भूमी त्या नर्सपर्यंत पोहोचली तर सगळ्याच गोष्टींची भांडाफोड होईल आणि लवकरात लवकर सगळं सत्य हिच्या समोर येईल आणि काही झालं तरी कुठलंच सत्य हिच्या समोर येता कामा नये आणि काही झालं तरी मी हे सत्य हिच्या समोर येऊ देणार नाही. लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश केलाच पाहिजे, नाहीतर खूप मोठा घोटाळा होईल. तेवढ्यात मात्र भूमी रिसेप्शनच्या इथे विचारते, प्लीज मला त्या नर्सचा नंबर किंवा पत्ता मिळू शकतो का? तेव्हा मात्र रिसेप्शनच्या इथली ती लगेच बोलते, हो मी देते ना तुम्हाला, आणि तिने पत्ता आणि नंबर दिलेला असतो. तेवढ्यात लगेच भूमी बोलते, मला डॉक्टरांना भेटायचं आहे. आणि भूमी डॉक्टरांना भेटण्यासाठी जात असते. तेवढ्यात रागिणी तिथून पळ काढत असते. त्याच वेळेला भूमी डॉक्टरांना भेटताना रागिणीकडे लक्ष जातं आणि ती त्यांना म्हणते, रागिणी आत्या तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र रागिणीची बोलतीच बंद झालेली असते. रागिणीला काय बोलावं तेच कळत नसतं. रागिणी ततपप करायला लागते. शेवटी भूमीला सगळं काही कळून चुकतं. भूमी मोठ्याने बोलते, म्हणजे रागिणी पटवर्धन तुम्ही माझा पाठलाग करत होतात तर म्हणजे नक्कीच त्या नर्सशी तुमचा काहीतरी संबंध असणार, म्हणजे नक्कीच तुम्ही माझ्या बाळाला गायब करायला सांगितलं असणार. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी अगं काही काय बोलतेस, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. भूमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर का माझ्यावरती ह्या आरोप करत असशील तर ते चुकीचे आहेत. भूमी तुला काही गोष्टी कळत नाहीत म्हणून तू असं वागतेस. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस झाला बस झालं, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. रागिणी पटवर्धन, तुम्हीच त्या नर्सला पैसे दिले असणार आणि तुम्हीच माझ्या बाळाला गायब केला असणार. तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी उगाच माझ्यावरती खोटे नाटे आरोप करू नकोस, तुझ्याकडे काही पुरावा असेल तर बोल. तेव्हा लगेच भूमी डॉक्टरांना बोलते, डॉक्टर प्लीज माझ्यासाठी तुमच्या हॉस्पिटलमधले CCTV footage check करण्यात यावे. तेव्हा मात्र डॉक्टर बोलतात, भूमी खरं सांगायचं तर हे रूलमध्ये नाही आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, इथे माझ्या बाळाचा प्रश्न आहे, जर का माझं बाळ खरंच जिवंत असेल आणि जर का माझं बाळ जिवंत असेल तर ते मला मिळावं असं तुम्हाला नाही का वाटत? तेव्हा डॉक्टर बोलतात, ऑफकोर्स वाटतं, का वाटणार नाही? आणि डॉक्टरांनी स्वतः CCTV footage check केलेलं असतं. CCTV footage check करताच खूप मोठा पुरावा डॉक्टरांच्या हाती लागतो आणि तो पुरावा त्या भूमीच्या हातात देतात आणि त्या लगेच बोलतात, खरोखर याच बाईने तुझ्या बाळाला गायब केलंय आणि याचा व्हिडिओ याच्यामध्ये आहे. तेव्हा मात्र भूमीला खूप राग येतो आणि भूमी रागिणीच्या झिंजा उपटत तिला फरफटत हॉस्पिटलमधून घरात घेऊन येते आणि घरात घेऊन आल्यानंतर ती जोरात आकाशच्या पायावर टाकते. तेव्हा आकाश भूमीला बोलतो, भूमी काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच रागिणी बोलते, बघ आकाश, अरे तिला वेड लागलाय वेड, अरे ती वेड्यासारखं वागते, कसंही वागते. अरे हॉस्पिटलमध्ये ती मला भेटली, हॉस्पिटलमध्ये माझ्यावरती नको नको ते आरोपच करायला लागली. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या थांब प्लीज, काहीतरी बोलू नकोस. भूमी काय झालंय, तू अशी हायपर का होतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे तू ज्या बाईची बाजू घेतोय त्या बाईने आपल्या बाळाला जन्माला येताच गायब केलं. आकाश प्लीज या बाईची बाजू घेऊ नकोस. तेव्हा आकाश बोलतो, भूमी प्लीज, अगं किती वेळा सांगू आपलं बाळ जिवंत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तू एका आईला सांगतोस तिचं बाळ जिवंत आहे की नाही ते? आकाश अरे बोलताना विचार कर, खरं तर तू असा विचार करूच नकोस. खरं सांगायचं तर तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाहीये आकाश, कारण मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, भूमी काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे तुला प्रत्येक वेळेला पुरावे सादर करावे लागतात, तू पटकन असा माझ्यावरती विश्वास ठेवतच नाहीस. आकाश प्लीज कधीतरी माझ्यावरती विश्वास ठेवत जा, कधीतरी. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, भूमी अगं काय बोलतीयस तू, माझा तुझ्यावरती विश्वास नाही माझा? अगं भूमी माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण काही काही गोष्टी मला तुझ्या नाही पटत.
भूमी अगं काय करू मी तुझं, कसं समजावू मी तुला, मलाच कळत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश प्लीज समजवण्याआधी 10 वेळा विचार कर आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टींचा विचार कर. मला तर तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत. तेव्हा लगेच भूमी आकाशला थांबवत बोलते, थांब आकाश. आणि तिने अथर्वला पेनड्राईव्ह लावायला सांगितलेला असतो. अथर्वाने लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट केलेला असतो. पेनड्राईव्ह कनेक्ट करताच भूमी आकाशला म्हणते, ज्या बाईवरती एवढे दिवस विश्वास ठेवून होतास त्या बाईचा खरा चेहरा आत्ता तुझ्या समोर येईल. आणि खरोखर हॉस्पिटलमध्ये भूमीने बाळाला जन्म देताच त्या नर्सला हाताशी धरून स्वतः रागिणीने बाळाला गायब केलेलं असतं. हे चित्र सर्वांसमोर येतं आणि तेव्हा मात्र आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आकाशला खूपच मोठा धक्का बसतो आणि आकाश मोठ्याने ओरडतो, रागिणी आता मात्र मी तुला सोडणार नाही. बस झाला रागिणी. आणि आकाश कसलाही विचार न करता उलट्या हाताची सनसनीत कानाखाली तिच्या मारतो आणि तिला बोलतो, खरंच मला तुझी कमाल वाटते, कमाल. आज तर तू हद्दपार केलीस, आज तर मी तुला माफ करणारच नाही. तुझ्या या गोष्टीची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणारच. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने ओरडतो, रागिणी पटवर्धन बोल बोल, माझं बाळ कुठे आहे? तेव्हा रागिणी चेटकिनीसारखी हसायला लागते. ते हसणं बघून भूमी आणि आकाश हादरतात. तेव्हा भूमी बोलते, लाज नाही वाटत असं हसताना? जरा तरी विचार करायचा ना. अहो तुमचं वागणंच मुळात मला पटत नाही, असं का वागताय तुम्ही? त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर भूमी, एवढ्या लवकर माझं सत्य येईल असं मला वाटलं नव्हतं, पण बरं झालं माझं सत्य लवकरात लवकर समोर आलं ते. भूमी काहीही कर, काहीही कुणाला सांग, तरीसुद्धा तुझ्यावरती कोणताही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, बस करा रागिणी आत्या, अहो खरंच तुमच्या वागण्याचा कंटाळा आला. प्रत्येक वेळेला तुम्ही काही ना काहीतरी कारस्थानं करायची आणि आम्ही मात्र काही विचार न करता तुमची सगळी कारस्थानं पाठीशी घालायची. पण आता मात्र खरीच तुम्ही डोक्यात गेलाय आणि मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. रागिणी आत्या, तुम्ही असं का वागताय? असं वागून तुम्ही का त्रास करून घेताय? रागिणी आत्या प्लीज सांगा.
तेव्हा आकाश बोलतो, ही अशी ऐकणार नाही, हिची अवस्था खूपच बिकट करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रागिणी पटवर्धन आकाश आणि भूमीला त्यांच्या बाळाचं सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.